2 दिवसांच्या मुसळधार पावसाने अर्धी अधिक पुणे, Pimpri Chinchwad शहर पाण्यात डुबले होते. मुळा, मुठा, पवना, इंद्रायणीच्या पुराने किनाऱ्यावरच्या वस्त्या, सोसायट्या अक्षरशः तरंगत होत्या. पुणे शहरात खडकवासला धरणातून 40,000 क्युसेक्सने पाणी सोडल्याने सिंहगड रस्त्याच्या दुतर्फा असलेला सगळा भाग पुराने वेढला होता. पिंपरी चिंचवडला आणखी विशेष म्हणजे पवना धरणातून पाणी सोडण्यापूर्वीच महापूर आला होता. पवना खोऱ्यात आणि मुळशीतील मुळा नदीच्या खोऱ्यात धोधो पाऊस बरसला आणि धरणे ओसंडून वाहण्यापूर्वी शहरात पाणी घुसले. तब्बल 2,500 कुटुंबांचे स्थलांतर करावे लागले. आता पवना, मुळशी, पानशेत, वरसगाव, टेमघर, खडकवासला ही सर्वच धरणे तुडुंब भरली. हवामान खात्याने पुढचे 3 दिवस म्हणजे 1 ते 3 ऑगस्ट मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. एकाच वेळी पावसाचे पाणी आणि धरणाचे पाणी नदीत आले तर परिस्थिती न भूतो न भविष्य अशी असेल. राज्यकर्ते प्रशासनाच्या आशीर्वादाने लाखो ट्रक्स भराव टाकून नद्यांचे पात्र बुजवले. पूररेषा बदलून बांधकाम परवानग्या दिल्यात. जर का 2006-7 प्रमाणे महापूर आलाच तर नदीच्या किनाऱ्याचे अर्धे शहर पाण्यात असेल. आपत्ती निवारण विभागाचे 3 तेरा वाजतील. लष्कराला पाचारण केले तरी सुद्धा परिस्थिती आटोक्यात येणार नाही. असे काही होऊ नये असे मनोमन तीव्र वाटते. पण नद्यांचा गळा घोटल्याने त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. निसर्ग कोणालाही माफ करत नाही. पाण्याच्या लोंढ्यापुढे कोणाचे काही चालत नाही. पाप झाकताही येणार नाही की ते क्षम्य सुद्धा नाही. शहरातील नद्या, नाले आणि छोट्या मोठ्या ओहळांचा 20 वर्षापूर्वीचा उपग्रह नकाशा आणि आजचा नकाशा समोरासमोर ठेवला तर प्रकरण किती गंभीर आहे ते कळेल. पवनेची पूररेषा बदलून 29 मोठे बांधकाम प्रकल्पांना मंजुरी देण्याचे पाप तत्कालीन राज्यमंत्री रणजित पाटील यांनी केल्याची माहिती अधिकारात उघड झाली. पवनेत पिंपळे गुरवच्या किनाऱ्यावर भराव टाकल्याने दापोडी, फुगेवाडी, कासारवाडीत पाणी घुसले. थेरगाव स्मशानाच्या बाजूने हजारो ट्रक राडारोडा पात्रात टाकल्याने चितपावन गणपतीचा किनारा पाण्यात होता. रावेतला तब्बल 100 ते 150 फुटापर्यंत भराव टाकला म्हणून पुनावळेला धोका निर्माण झाला होता. वाल्हेकरवाडी, भोंडवे चौक, धनेश्वर मंदिर अशी अनेक ठिकाणे आहेत. मुळा नदीत एका बड्या मीडिया मालकाने 50,000 ट्रकवर माती रिचवली. औंधच्या बाजूने तसेच जुनी सांगवीतही भरावाचा कहर झाला. हरित लवादाकडे याबाबत तक्रार करण्यात आली म्हणून महापालिकेला नोटीस काढण्यात आली. दापोडी आणि पिंपळे गुरवच्या बाजूने भराव काढण्यासाठी कागदोपत्री सुमारे 3 ते 4 कोटींचा खर्च केला, मात्र काम शून्य झाले. खरे तर महापालिकेचा पर्यावरण विभाग हाच मोठा भ्रष्टाचाराचा अड्डा झाल्याने नद्यांचे सौंदर्य बिघडले आणि अस्तित्वच धोक्यात आले आहे. नदीत भराव टाकू नये म्हणून सुरक्षा पथक नेमल्याचे तसेच सीसी कॅमेरे बसवल्याचे सांगण्यात आले. 4-2 लोकांवर गुन्हा दाखल केल्याचा देखावा केला, पण आजही राजरोज भराव टाकण्याचे काम सुरूच आहे. शहरातील 145 मोठे नाले ठिकठिकाणी अर्धे अधिक बुजवले, बिल्डिंगसाठी वळवले. प्राधिकरणाच्या सर्वेक्षणात तब्बल 4500 ओहळ कायमचे बुजवण्यात आल्याचा अहवाल आणि नकाशा सुद्धा आहे. रहाटणीचा गाव तलाव बुजवला म्हणून खासदार, आमदार यांच्यात आरोप प्रत्यारोपाचे मोठे राजकारण झाले होते. उच्च न्यायालयात प्रकरण गेले होते. प्रत्यक्षात तलाव सपाट झाला, पण प्रकरणाचा निकाल का लागला नाही याचे गूढ कायम आहे. असे शेकडो तलाव आणि विहिरी सुद्धा बुजवल्यात. इंद्रायणी नदी आठवड्याला फेसाळते, पण आमदार म्हणतात नमामी इंद्रायणी प्रकल्प सुरू आहे. शहरातील सांडपाण्याच्या शुद्धीकरणासाठी असलेले 26 STP सुरू न ठेवता 40 कोटी बिलाची वसुली होते म्हणून नदीचे महागटार झाले. सर्व कामांना आशीर्वाद भाजप आमदारांचा आहे. आता 4500 कोटींचा 3 नद्यांसाठी सुधार प्रकल्प राबवण्यात येतो आहे. 200 कोटींचे रोखे काढण्यात आले आहेत. पुणे शहरात हा नदी सुधार प्रकल्पच पुराचे कारण ठरला आहे. पिंपरी चिंचवड शहरात त्यावर फेरविचार झाला पाहिजे. पूररेषा नियंत्रण कायदा लागू केला नाही तर निधी देणार नाही असा निर्णय केंद्र सरकारने नुकताच घेतला. महापालिकेची आजवरची अंधाधुंदी पाहिली तर केंद्र सरकारचा पहिला वरवंटा पिंपरी चिंचवड प्रशासनावर फिरेल. निसर्गावर अन्याय, अत्याचार, अतिक्रमण केले तर एक दिवस तो कोपणार हे ठरलेलं आहे. आता ते दिवस दूर नाहीत. आता तरी शहाणपणा येईल अशी अपेक्षा.